नमस्कार, मी संभाजी शिराळे आणि आपण बघत आहात डिजिटल चॅनल बातमी TAK. मित्र, आज गेली 24 तासापासून अतिवृष्टी आपल्या पालम तालुक्यात व परभणी जिल्ह्यातच होत आहे. त्यातल्या त्यात पालम तालुक्यामध्ये आणि पेठशिवणी परिसरात भरपूर पाऊस पडत आहे. शेतकऱ्यांच्या पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, पिकामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, मूग असेल किंवा इतर काही पिकं असतील, त्याच्यामध्ये नदीचं पाणी हे ओव्हरफ्लो होऊन पिकाचं खूप नुकसान झालेलं आहे. याचे सर्वे करणं लागतील, शेतकऱ्यांना त्याचा मोबदला द्यायला लागतील, तेव्हाच आपल्या देशातला शेतकरी निश्चित ते जगल्याशिवाय राहणार नाही. नाहीतर त्याचे खूप सगळ्याच बाजूनी हाल होत आहेत. आणि ही निसर्गाच्या या जास्त पाऊस पडल्यामुळे आणि कधी कमी पाऊस पडल्यामुळे त्याचं होणारं नुकसान हे टाळण्यासाठी शेतकऱ्यांच्या पाठीशी जसं सरकार हमेशा उभं राहतं आहे, तसंच आताही त्याच्या पाठीशी उभा राहायला पाहिजेत. ताबडतोब पंचनामे करून त्यांना जी मदत देता येईल ती द्यावं, हेच आमच्या या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सांगावंसं वाटतं. शासनाला विनंती करावीशी वाटती आणि आमचा हे ग्रामीण भागातला शेतकरी हे पोशिंदा, जगाचा पोशिंदा हे जगला पाहिजेत. आणि हे पहा किती पाणी पाऊस पडत आहे, त्यामुळं नदी नाल्याला किती पूर आलेला आहे आणि पुराचं हे ओव्हरफ्लो होऊन पाणी कसं पिकामध्ये मुसंडून वाहत आहे, हे आपण आता पुढील दृश्य पाहत आहोत.